Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराची दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. कामावरनं तर मी घरी आलेली आहे, पण घरी आल्या आल्या मला घरात पाय दारात पाय गुड न्यूज भेटली. आमची मॅडम खूप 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 खुश आहे. आता त्या खुशीचं कारण काय आहे हे तिलाच विचारायचं. ए मम्मी, मी खुश आहे असं दाखवायचं तिला. चला विचारू तिलाच, ती का खुश आहे ते. पाणी आलेलं आहे बापरे, आणि जेवण पण बनवायचे, बापरे बाप, लय काम आहे. थोडासा उशीर झाला. चला हिचं गिफ्ट काय आहे बघूया. गिफ्ट आहे म्हणते, तिच्याकडे गिफ्ट आहे, मला दाखवायला तिच्याकडे गिफ्ट आहे. कोणतं गिफ्ट आहे, कसं गिफ्ट आहे ते बघूया आपण. नक्की हिला काय म्हणायचं आहे ते मला कळत पण नाही. स्वरा दाखव, चल तुझं गिफ्ट अनबॉक्सिंग कर. हे बघा काय गिफ्ट आहे, स्वराला मिळालं गिफ्ट. तिचं गिफ्ट बघूया काय काय आहे, कशाबद्दल मिळालंय.
बेस्ट Student.
Best student, wow. बघू हे काय, बघू दे ना. Best student ग्रॅ grade A plus A teacher and sir. वो वाव, म्हणजे स्वराला ए प्लस ए भेटती ग्रेड. हे काय
पहिले मध्ये भेटलं gel pen.
First gift. दोन गिफ्ट भेटले तिला. दोन गिफ्ट मधल्या पहिल्या गिफ्ट मध्ये भेटले, काय भेटले
Gel pen, ग्लास जेल पेन.
तिला खूप आवडतात जेल पेन. खुश आहे ना बाबू तू?
बॉल पेन पण जास्त आवडतं, सगळ्यात जास्त बॉल पेन आवडतो.
आणि हे काय, हे दुसरं सेकंड गिफ्ट ओपनिंग आहे हा. हे बघा, रणवीर सिंग, रणवीर सिंग आहे ना?
मला काय माहिती, मला नाही माहिती इंडियन ॲक्टर.
आमच्या स्वराला ऍक्टर बाबत काही माहित नसतं. रणवीर सिंग असेल हा, तो प्रमोशन करतोय जे ग्लास जेलचं, waterproof gel, M R P only ten rupees. मस्त आहे. हे काय,
काय माहिती.
ओपन कर, ओपन कर. बुक्स आहे, नोटबुक्स आहेत. सर आहे ना, हे एकदम प्रॉपर फाडणार बरं का. जो रॅप पेपर आहे ना एकदम प्रॉपर फाडणार, कारण की तिला आहे ना घरामधल्या अशा वस्तू यूज करायला आहे ना, म्हणजे अशा फॅन्सी वस्तू, शोच्या वस्तू बनवते ती. क्रेजी बुक्स, किती बुक्स आहेत हे?
तीन,
ए बघू हे काय, crazy world
three, बुक्स.
बुक्स आहे तुफानी, ए फोर साईजची बुक आहे. हॅपी आहे ना? सगळ्यात जास्त हॅपी मम्मी आहे का माहिती तुला? बेस्ट स्टुडंट अवॉर्ड भेटलं माझं बाबू बेस्ट आहे, बेस्ट. मम्मीचं वरडा विरडा खात्या पण ते खरंच बेस्ट आहे, खूप बेस्ट. माझं सोनं माझं प्रॉपर बेस्ट. बाबू अशीच प्रगती करत राहा. तू खूप हॅपी आहे ना? चला व्हिडिओ ह्याच्या गोष्टीवरती स्वराला दोन चार लाईक करा. बोल लाईक करा.
लाईक करा.
हां चला आपण जाऊया किचनमध्ये, फेवरेट जागेवरती जाऊया. आपल्या फेवरेट जागेवरती आलो. मटकीची भाजी आहे सकाळची, आता डाळ भात बनवूया. फेवरेट आहे आपला डाळ भात, त्यात काय एवढं विशेष. आणि हिला ब्रेड गरम करून देऊया. पसाराला इग्नोर करा, मला पण इग्नोर करा. तुम्ही फक्त आमची व्हिडिओ बघत राहा, जस्ट टाइमपास. जसा टाईम भेटतो तसा आम्ही व्हिडिओ टाकतो.